नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री सुरेश लोहार लिखित झुंज ही कथा आज आपण ऐकत आहोत. सकाळची वेळ होती. शनिवार असल्याने मायाने सहा वाजेपर्यंत घरकाम उरकून सहा तीसची एस टी बस पकडली आणि आपल्या सहशिक्षिका जयश्री आणि सुनीता यांच्यासोबत चोण या शाळेच्या गावी उतरली. शाळेच्या भोवती थोडी जागा सोडली तर बाहेरून कुंपण. गेटमधून माया मागून जयश्री आणि सुनीता यांनी प्रवेश केला. मायाने पर्समधून चाव्यांचा जुडगा काढून हातात घेतला. मायाच्या मनात विचार आले, आज अधिकारी शाळेत भेट देतील का? विद्यार्थ्यांना काय प्रश्न विचारतील? विद्यार्थी प्रश्नांची उत्तरे देतील की नाही? मुख्याध्यापक म्हणून मीच जबाबदार. अशा विचारचक्रात माया होती. तोच न भूतो न भविष्यती असा प्रसंग घडला. शाळेच्या पटांगणात मध्यभागी दहा पंधरा जनावरे बसली होती. त्यात काही खोंड, वासरे आणि बैल होते. ती सर्व जनावरे हिरवा चारा खाऊन माजलेली होती. त्यातील एक बैल मायाच्या अंगावर एकदम चालून आला. मायानं पाहिलं, हा बैल आपल्या अंगावर चालून येतो आहे. आत्ता आपली मृत्यूशीच झुंज आहे. टोकदार शिंगाचा तो बैल मायाला पोटात शिंग घालून उचलणार, तोच मायाला गावाकडील प्रसंग आठवला. मायाचे सासरे बैलांशी झुंज देताना बैलांचे शिंग घट्ट पकडत होते. मायाने आपल्या हातातील पर्स आणि चाव्या फेकून दिल्या. त्या माजलेल्या बैलाच्या शिंगाची घट्ट पकड घेतली. सर्व ताकदीनिशी त्याला रेटले. आता जनावरांशी झुंज घ्यायची हे काम म्हणावे तसे सोपे नव्हते. बैलाने दोन वेळा मायाला जमिनीवर लोळवले, तरीही मायाने धीर सोडला नाही. जमिनीवर कोपर ठेवून पुन्हा एकदा शिंगे घट्ट पकडून सर्व ताकदीनिशी त्याला रेटून माया उभी राहिली. अंगावरची साडी पार फाटली. ही झटापट पाहून तिच्या सहशिक्षिका जयश्री आणि सुनीता फार भेदरून गेल्या. अशा वेळी काय करावे आणि काय नाही हेच त्यांना समजेना. त्यावेळी गोंधळ उडाला. अरे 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 काय धावा धावा असे लोक ओरडायला लागले. आता माया मरणार. त्याचवेळी चोण गावातील एक तरुण सुधीर देशमुख याने ती हाक ऐकली आणि तो काठी घेऊन धावत आला. पण कोण जाणे, त्या बैलाची ताकद एकदम कमी झाली. त्यास कळ लागली असावी. अशा निरपराध स्त्रीशी झुंज खेळण्यात काय बरे अर्थ? बैल मागे सरला. शाळेच्या कुंपणाची एक बाजू जी मोकळी होती त्यातून त्याने पलायन केले.
लगेच गावात ही बातमी हा हा म्हणता वाऱ्यासारखी पसरली. सगळे गावकरी शाळेच्या पटांगणात जमले. आपल्या गावच्या शिक्षिकेचा जीव वाचला ह्यातच ते देवाला धन्यता देत होते आणि पुन्हा असा प्रसंग न घडो असे तळ्याकाठच्या शंकराला साकडं घालत होते. मायाला अंगावरती ठिकठिकाणी जखमा झाल्या होत्या. तिला ताबडतोब दवाखान्यात नेणे गरजेचे होते. देशमुखांची जीप आली. बदलापूर स्टेशनला जीपमधून मायाला नेण्यात आले. धन्वंतरी हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आले. तीन दिवस मायावरती डॉक्टरी उपचार करण्यात आले. आईची बैलांशी झुंज हे ऐकून मायाची मुले रडू लागली. बाळांनो, आईचा लाख मोलाचा जीव वाचला हे महत्वाचं, असं युवराजांनी मुलांना सुनावलं. मायाची बैलांची झुंज ही बातमी अख्ख्या अंबरनाथ तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली. आमदार साहेब आणि अधिकारी वर्गांनी मायाचं पोट भरून कौतुक केलं. खरोखरच संकटसमयी जीवनात धैर्याने तोंड देणं हेच खरं. पाच सप्टेंबर दोन हजार सहाचा शिक्षक दिन उजाडला. ह्या शिक्षक दिनास मंत्री महोदय हजर होते. प्रशस्तीपत्रक देऊन मायाच्या शौर्याचं कौतुक करण्यात आलं. कथा समाप्त. तर श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.